नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi वन News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
साहित्यसम्राट,लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती कळव्यातील मातोश्री रमाबाई आंबेडकर सोसायटी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेविका प्रमिलाताई केणी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच संघटनेचे पदाधिकारी अभय अवघडे, मेसू खडांगळे, गणेश आरमुख इत्यादी जण उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. अण्णाभाऊ साठे हे थोर साहित्यिक होते. त्यांनी आपल्या लेखणीतून समाजातील विविध विषय मांडले. इतर उपस्थित मंडळी प्रवीण ठोकळे, अर्जुन काटे, विशाल अवघडे, सुप्रिया खवळे, प्रभावती अवघडे, विलास रणदिवे, दत्ता कर्डिले, नागेश चव्हाण, अनिल चव्हाण यांच्या उपस्थितीत माननीय माजी नगरसेविका प्रमिलाताई केणी यांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रमाचे आयोजन जय लहुजी बहुजन संघटना कळवा यांनी केले होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.